छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेतील सर्व विभागांच्या कामकाजाचा आढावा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घेतला आहे. जिल्हा परिषदेच्या अंजता सभागृहात सकाळी 10 वाजता विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न झाली आहे.
बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना तर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती राजेंद्र राठोड उपस्थित होते. बैठकीत विरोधी पक्षनेते माननीय अंबादास दानवे तर जलजीवन मिशन, घरकुल, शबरी, मोदी आवास योजना, मनरेगा, पाणंद रस्ते, विहीर, जनावरांची गोठे बांधकाम, जिल्हा नियोजन समिती निधी, जनसुविधा, पर्यटन, तीर्थक्षेत्र, सिंचन, जलयुक्त शिवार, आरोग्य, शालेय विद्यार्थ्यांची तपासणी, कृषी, समाज कल्याण, दलित वस्ती सुधारणा, अंगणवाडी बांधकाम, 15 वित्त आयोग, पाणीपट्टी, घरपट्टी वसुली, पशुसंवर्धन शाळा खोल्या बांधकाम याबाबत माहितीचा आढावा घेऊन विभाग प्रमुखांना तत्काळ कामे पूर्ण करण्यास सांगितले. जिल्ह्यातील सर्व तालुक्यात विभाग प्रमुखांनी नाविन्यपूर्ण योजना राबवणे, बैठकीत आलेल्या ग्रामस्थ, पदाधिकारी यांच्याकडून प्राप्त तक्रारीबाबत तत्काळ कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. बैठकीला जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासक सुदर्शन तुपे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी चंद्रकांत पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायतचे ओमप्रकाश रामोद, जिल्हा मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, सर्व अधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AIN news, Sambhajinagar.